महाडमध्ये भाजप राष्ट्रवादी युतीचे संकेत. महाड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणांमध्ये हालचाल. महाड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असतानाही महायुतीतील तीन प्रमुख पक्ष शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपा यांच्या स्थानिक पातळीवर अद्याप स्पष्ट आघाडीचं चित्र दिसून आलं नाही. राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात आधीच ठिणगी पडल्यानं या दोघांमधील युतीची शक्यता जवळपास मावळली आहे. मात्र भाजपाची भूमिका काय राहणार हा सध्या महाडच्या राजकारणातील मोठा चर्चेचा प्रमुख विषय बनला. भाजपाचे जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुनकर यांनी महाड तालुक्यात तसेच शहरात पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवली आहे. त्यांनी युतीबाबत काही प्रमुख जागा लढवण्याचा प्रस्ताव ठेवला असल्याचं खात्रीशीर वृत्त प्राप्त झालंय. त्यांच्या या भूमिकेमुळे आता भाजपा कोणत्या पक्षासोबत जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मामुनकर यांच्या मागणीनुसार शिवसेना शिंदे गट किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट यापैकी जो पक्ष तयारी दर्शवेल त्यासोबत भाजपा जाण्याची शक्यता व्यक्त होते. सध्याच्या परिस्थितीत मात्र राष्ट्रवादी भाजप युतीबाबतची चर्चा अधिक जोर धरताना दिसते. राजकीय वर्तुळात महाड शहरात भाजपा आणि राष्ट्रवादी एकत्र येण्याचे संकेत अशा चर्चांनी चांगलीच रंगत आणली आहे. उमेदवारी दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर असल्यानं आता वेळकाढूपणाचं धोरण कोणत्याही पक्षाला परवडणार नाही. त्यामुळे राष्ट्रवादीकडून भाजपाचा प्रस्ताव स्वीकृत होण्याची शक्यता अधिक वाटते. आता पुढील काही तासात या राजकीय समीकरणांना अंतिम रूप मिळण्याची शक्यता असून भाजपा राष्ट्रवादीची जोडी अधिकृत होते का हे पाहणं राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं ठरणार आहे. शहरातील गल्लीबोळात सर्वत्र ही चर्चा होत असल्याचं सध्या दिसून येत आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.